सर्वप्रथम आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की तुमचा प्रवास कसा आणि कधी सुरू झाला खरं म्हणजे पूर्वी मी तसा तसा तुम्ही उल्लेख सोलापूरचा सोलापूर मध्ये एका गिरणी कामगाराचा मी मुलगा आणि स्वाभाविकपणे गिरणी कामगाराच्या घरात जी परिस्थिती असते तीच परिस्थिती आणि गिरणी कामगाराच्या मुलाला जी धडपड करावी लागते त्या ती सगळी धडपड तशा अर्थाने मी केलेली एका सामान्य अतिशय सामान्य कुटुंबातनं मी येतो गोर म्हणजे गरीब कुटुंबातनं मी येतो आणि म्हणजे तुम्हाला कधी पटणार नाही पण त्यावेळी अनेक गोष्टी जसं रोजच्या जगण्यासाठी कराव्या लागतात मग ते पेपर टाकणं असेल दुसऱ्याच्या पिशव्या टाकणं असेल गणपती विक्रीचा स्टॉल लावणं गणपती दिवसामध्ये किंवा ते दिवाळी आहे तर दिवाळीचे दिवाळी फटाक्याचा स्टॉल लावणं असे अनेक विषय त्या मी कॉलेजच्या मी काळामध्ये केलेत एक त्यातले होते की स्वाभाविकपणे एक अस्वस्थता की काहीतरी वेगळं करायचंय पण हे सगळं वेगळं करताना काय वेगळं करायचं असा एक प्रश्न त्यावेळी जो सोळा सतरा तुम्ही त्या सगळ्या वयोगटातली सगळी मुलं तरुण मुलं आहात की सोळा सतरा वर्षाच्या वेगवेगळ्या मुलासमोर असा प्रश्न नेहमीच असतो त्याला काहीतरी करायचं असतं ऊर्जा असते इच्छाशक्ती <laughs> असते पण नेमकं कर काय करायचं हे कळत नसतं आणि मग त्यातनं अनेक जण अनेक पद्धतीने मार्ग शोधतात माझ्या सुदैवाने मी विद्यार्थी परिषदेच्या संपर्कात आलो अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या आणि मग तिथे माझं एक प्रकारे मला दिशा मिळाली एक माझी वैचारिक बैठक पक्की झाली की काय पुढे एकूण जी मनातली अस्वस्थता आहे आपलं काय करायचं आहे आपली आयडिओलॉजी कोणती किंवा कशा काय पद्धतीने आपण विचार करू शकतो एक वैचारिक बैठक माझी त्या कार्यकाळामध्ये झाली विद्यार्थी परिषदेमध्ये काम करत असताना विद्यार्थ्यांची आंदोलनं विद्यार्थ्यांसाठी आंदोलनं त्याचबरोबर तिथले कार्यक्रम यातून मी नकळत घडत गेलो आणि एक दिशा या सगळ्या प्रवासाला मिळाली हा त्यातला सुरुवातीचा सुरुवाती झाला सा, प्रवास पुढे मग मी पत्रकारितेत आलो मला मला हे नक्की होतं की मला दहा ते मध्ये काम करायचं नव्हतं mm -hmm. जे एक मनाने असतं तसं मला काम करायचं नव्हतं काहीतरी नवीन संधी हो शोधायची होती mm -hmm. आणि त्याच वेळी मग सोलापूर मध्ये माझं सुरुवात झाली आणि मग त्यातूनच पत्रकारितेकडे बोल मी बोललो इथे पुण्यामध्येच मी रानडेमध्ये जर्नलिझम केलं आणि पुढे पत्रकारितेमध्ये मी आलो हा माझा सगळा सुरुवातीचा काळातला प्रवास सर तुम्ही पत्रकार सुद्धा आहात आणि प्रवक्ते सुद्धा आहात आता या दोन्ही भूमिकेमध्ये तुम्हाला काय फरक फर वाटतो स्वतः नाही मुळामध्ये असं की पत्रकारितेमध्ये असताना तुम्ही पत्रकारिते आणि राजकारण हे दोन भिन्न क्षेत्र आहेत पूर्ण पहिल्या ह्याच्यामध्ये म्हणजे एका अर्थाने दोन्ही क्षेत्रामधले दोघं एकमेकाशी संबंधित आहेत पण तरीही दोन्ही क्षेत्र ही पूर्ण भिन्न आहेत कारण पत्रकार हा घडणाऱ्या घटनांनी एका अर्थाने बातम्या देत असतो आणि राजकारणी हे राजकारण घडवत असतात त्या बातम्या घडवत असतात आणि त्याच्यामुळे म्हणलं तर दोघांमध्ये समन्वय आहे दोघंही एकमेकाची एका स्थानाची दोन बाजू आहेत आणि म्हणलं तर दोघं एकमेकापासून वेगळेपण आहेत असं आपण म्हणाल त्या पद्धतीने त्याचा विचार करू शकतो आणि त्यामुळे ज्यावेळी याचा विचार मी करतो तर स्वाभाविकपणे पत्रकारितेमध्ये ज्यावेळी आपण घडलेल्या बातम्या देतो एक विचार स्वाभाविक की आपण समाजामध्ये घडत असलेल्या घटना केवळ त्याच्यावरती लिहायचं बोलायचं बातम्या द्यायच्या याच्यापेक्षा ते बदलण्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत आणि ते बदलतं बदलतं कुठे तर ते राजकारणात आल्यानंतर बदलतं कारण शेवटी आपण लोकशाही ढाचा स्वीकारला पक्षी लोकशा आहे पक्षीय लोकशाही आपण स्वीकारली आहे आणि पक्षीय लोकशाहीमध्ये राजकीय आत्ताच्या लोकशाहीमध्ये तुम्ही जो पक्ष सत्तेवर येतो तो, तो पक्ष समाजामध्ये परिवर्तन करू शकतो एखादा अडचणीचा नियम आहे कायदा आहे तो बदलण्याची शक्ती कोणात आहे तर ती पार्लमेंटमध्ये बाकी सगळ्या गोष्टीमध्ये म्हणजे एका अर्थाने पुन्हा एकदा पक्षीय पद्धतीकडे आपलं लोकशाही स्वीकारलेली आहे त्यामुळं तिथं आपण गेलं पाहिजे या भूमिकेतनं मी राजकारणामध्ये आलो राजकारणामध्ये तो प्रवास सुरू झाला आणि आता या ठिकाणी काम करतोय सर तुम्ही जेव्हा पत्रकार होता तेव्हा तुम्ही जेव्हा राज म्हणजे तेव्हा तुम्ही पाहिलेलं राजकारण आणि आता जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात राजकारणात काम करताय तेव्हा ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला कोणता मोठा फरक जाणवलाय नाही फरक शंभर टक्के असतो मी मगाशीच म्हणालो की बऱ्याच वेळा राजकारणातल्या गोष्टी तेव्हा का काय किंवा आता काय या सगळ्याच गोष्टी माध्यमांसमोर तशा येत नसतात राजकारणात अनेक गोष्टी घडत असतात पण त्यातल्या खूप कमी गोष्टी माध्यमामध्ये येतात आणि माध्यमातून पुन्हा आपल्यापर्यंत त्या खूप कमी येतात म्हणजे हिमनगाचं टोकच आपल्याला दिसतं त्याच्यापेक्षा पुढे फारच कमी येतं माध्यमामध्ये सतत्यानी गोष्टी घडत असतात पण त्याच्यामागची बॅकग्राऊंड राजकारणाची आहे राजकारणात राजकारण हे सतत चालणारं अतिशय गतिमान क्षेत्र अनेक गोष्टी घडा घडामोडी घडत असतात अनेक निर्णयाचे परिणाम पडसाद हे उमटत असतात आणि त्या निर्णयाचे परिणाम पडसाद कसे उमटतील आणि त्यासाठी पुन्हा काय आपल्याला काळजी घ्यावी लागेल हे राजकारणी नेहमीच प्रयत्न करत असतो आणि हे सगळं लोकांपर्यंत पोचवण्याचं काम हे पत्रकार करत असतात माध्यमं करत असतात आणि त्यामुळे परिस्थिती तेव्हा वर्तमानपत्र म्हणजे माध्यमांचं स्वरूप वेगळं होतं आता इंटरनेटचा जमाना आहे सोशल मीडिया आहे त्यावेळी सोशल मीडिया नव्हता एक पंधरा वीस वर्षापूर्वी त्यामुळे आता झटक्यात पटकन बातमी एका मिनिटात इथं काही घडलं की दुसऱ्या मिनिटाला सगळ्या जगात कळू शकतो इतकं वेगवान बातमीचा प्रवास आहे पूर्वी कधी कधी तो नव्हता नव्वदच्या दशकामध्ये दोन हजार दशकामध्ये दुसऱ्या दिवशी आपल्या पेपरमध्ये बातमी वाचून कळायचं की अमुक कशी घटना घडली आहे त्यामुळे बातमीचा वेग आता खूप वाढलाय पण राजकारणाचं गतिमानता ती तशीच आहे राजकारण हे गतिमान तसंच राहणार आहे आतापर्यंत तुमच्या तीस चाळीस वर्षाच्या अनुभवावर की राजकारणात अशी कोणती व्यक्ती आहे ज्यांचा तुमच्यावर जास्त प्रभाव आहे असं आहे की राजकारणामध्ये अनेक गोष्टी अनेक प्रभाव त्याच्यामध्ये असतात आणि त्या त्यानुसार कालानुरूप असतात स्वाभाविकपणे पूर्वीच्या काळातलं बघायचं गेलं तर प्रमोद महाजन यांची शिस्तबद्धता भाषणाची तयारी ही प्रमोद महाजनांकडे अत्यंत भाषणाची तयारी कुठलंही साधं भाषण असो ते खूप तयारी करायचे दुसरं ते वेळ खूप पाळायचे आणि त्यांचं व्हिजन मग गोपीनाथ मुंडेंचा लोकसंपर्क लोकांशी बोलण्याची हातोटी एक प्रकारे समाजाची नस नाडी ज्यांना माहिती आहे असं नेतृत्व म्हणजे गोपीनाथ मुंडेंच्या स्वरूपामध्ये होतं आता देवेंद्रजींचं नेतृत्व आहे ते एक प्रकारे महाराष्ट्राचा पूर्णपणे विकासाचा व्हिजन ज्यांच्या समोर आहे आणि ज्यांनी महाराष्ट्रात गेल्या अकरा वर्षात प्रचंड परिवर्तन घडवलं म्हणजे विकासाच्या भूमिकेत बघायला गेलं तर आपण अनेक प्रकल्प समृद्धी महामार्ग वेग असं कुणाला वाटलं नव्हतं आज इतका मोठा समृद्धी महामार्ग झाला की ज्यातनं सुरुवातीला टीका करण्या लोक त्याचा त्याचा आनंद लुट लागले अटल सेतू मुंबई पुण्यामध्ये मेट्रोचं जाळं की जे कधीकधी अशक्य वाटत होतं एका अर्थाने मराठी माणसाला महाराष्ट्रावासियांना एक नवी स्वप्न देवेंद्रजींनी दाखवली ती पूर्ण करून दाखवली हे देवेंद्रजींचं वैशिष्ट्य आहे त्यामुळे महाराष्ट्राचा विकास पुरुष असं इतिहासात ज्यांचं नाव लिहिलं जाईल ते म्हणजे एकमेव देवेंद्र फडणवीस आहेत आणि हे त्यांनी त्यांच्या कृतीतून कर्तृत्वात ते मिळवलंय त्यामुळे अशी वेगवेगळी माणसं तुमच्या आयुष्यात जेव्हा येतात ती तुमच्यावरती प्रभाव परिणाम करून जातात एक प्रवक्ता म्हणून आता सुरुवात एखाद्या प्रवक्ताची सुरुवातच होते किंवा आता सुद्धा त्यांच्यासमोर कोणत्या प्रकारची आव्हाने येतात असं एक प्रवक्ता म्हणून काम करताना सगळ्यात महत्वाची गोष्ट असते की प्रवक्ता यशस्वी तो होतो ज्याला काय बोलायचं नाही हे लग्न हे कळतं असं आहे की माईक समोर आला की हवं ते लो पर बोल लोकांना असं वाटतं की आपण आता सगळंच बोलायला मोकळे पण नेमकं काय बोललं पाहिजे किती बोललं पाहिजे तुम्ही तुमची भूमिका ही पक्षाचा प्रवक्ता ही आहे त्यामुळे तुम्ही पक्षाची भूमिका मांडत असता त्यामुळे ते, ते मांडताना त्यात चूक कुठे होता कामा नये आणि म्हणून तुम्हाला काय बोलायचं नाही हे ज्याला कळतं तो यशस्वी होतो त्यामुळे हे सगळ्यात बोल बोलतात सगळेच त्यामुळे बोलताना काळजी काय घ्यायची हे ज्याला कळत तो चांगला प्रवक्ता होतो सध्या आता तीन पक्षांचं सरकार आहे तर प्रवक्ता म्हणून काम करताना तुमच्या समोर काही आव्हान येत आहेत का स्वाभाविकपणा प्रवक्त्याचं काम हे थ्री सिक्स्टी फाय डेज काम आहे प्रवक्त्याचं काम हे चोवीस तासाचं काम आहे प्रवक्त्याचं काम हे प्रत्येक मिनिटाचं काम आहे त्याचं कारण असं आहे की प्रवक्त्याला सतत ज्या घटना घडत असतात त्यावरती व्यक्त व्हावं लागतं आणि त्यामुळे एखादा कार्यकर्ता आहे किंवा एखादा आता या ठिकाणी आपण बसलो आहे तुम्ही असं म्हणाल की आज बातमी एडिटिंग करायचं मला कंटाळ आला मी उद्या जर बातमी एडिटिंग करेन हरकत नाही त्यातनं काय शेवटी आपण युट याच्या जमान्यात आहोत त्यामुळे उद्या कारण ते, ते अपलोड उद्याच होणार आहे त्यामुळे तुम्ही उद्या एडिट करायला चालू शकतं पण प्रवक्त्याला असं म्हणून चालत नाही प्रवक्त्याला त्या क्षणाला घडणाऱ्या घटनेवरती व्यक्त व्हावंच लागतं आणि त्याला त्याची पूर्ण माहिती असावी लागते अर्धवट माहितीवरती किंवा अज्ञानातून झाला तर त्याच्या पार्टीचं नुकसान खूप मोठं आणि त्यामुळे ती काळजी घ्यायचं काम त्याला ते करावं लागतं महाराष्ट्रामध्ये बीजेपीने केलेल्या राजकीय मैत्रीबद्दल म्हणजे तुमचं मत काय असं आहे राजकीय पक्ष म्हणून तुम्हाला तुमच्या सोबत जे येतात तुमच्या मुद्द्यांवरती जे तुम्हाला सपोर्ट करतात त्यांना सोबत घेतलंच पाहिजे भारतीय जनता पार्टीने आपला जो भारतीय जनता पार्टीचा मूलाधार काय भारतीय आधार काय भारतीय जनता पार्टीची विचारधारा जी हिंदुत्वाची विचारधारा आहे जी सर्वसमावेशक विचारधारा आहे जी सर्वांना सोबत घेऊन जाणारी विचारधारा आहे आणि दुसरा विकासाचा मंत्र विचारधारा आणि विकासाचा मंत्र या दोन गोष्टी ज्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या या दोन गोष्टीवर विश्वास ठेवून ज्यावेळी लोक सोबत यायला तयार आहेत तर त्यांना सोबत घेण्यात काय अर्थ आहे इथे आपले विचार सोडून आमची विचारधारा आपला जगण्याचा जो विकासाचा मंत्र आहे तो सोडून आम्ही कुठे जात नाही आहोत आमच्या या दोन सूत्रांवरती विश्वास ठेवून जर आमच्या सोबत कोणी मैत्री करू इच्छित तर त्यात आक्षेप घेण्यासारखं काय माध्यमांमध्ये मा दे असून देत किंवा लोकांमध्ये दे असून देत अशा भरपूर गोष्टी बोलल्या जातात की बी जे पी सहकारी पक्षांना संपवतोय तर याबाबत तुम्हाला काय वाटतं असं की मुळात पहिली गोष्ट कुठलाही पक्ष संपत नसतो त्याच काही ना काही अस्तित्व असतं आणि दुसरं असं आहे की पक्ष त्या त्या पक्षाने विस्ताराची प्रत्येक पक्षाला विस्तार करण्याचा अधिकार आहे आज त्या पक्षाने विचार करायचा असतो जे पक्ष अशी चिंता करतात की मग आता काँग्रेस आणि भाजपचं खूप मोठं भांडण आहे कायम दोन टोकावरचे पक्ष आहेत मग तरी सुद्धा आज काँग्रेसला आम्ही कुठे संपायचो काँग्रेस सुद्धा कृतीतनं संपतीये त्यामुळे या सगळ्या विषयामध्ये काँग्रेस कारण तुम तुमचा चिंतन तुम्ही तुमचा पक्षविस्तार कसा करावा तुमची धोरणं चुकतायत तुम्ही लोकांमध्ये विश्वास निर्माण करण्यात कमी पडताय त्यातून राजकीय पक्ष एक प्रकारे राजकीय पक्षाचं यशापयश कधी कशात असतं कुठलाही राजकीय पक्ष आपल्या भूमिकेतनं भूमिका लोकांसमोर नेतो ती भूमिका नेण्यामध्ये त्याचं तो, तो कमी जास्त काय विचार करतो त्याच्यामध्ये लोक त्याला कसे स्वीकारतात याच्यावरती राजकीय पक्षाचं यशापयश अवलंबून असतं नीट करू शकला नाहीत मग काय अर्थ आहे आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपाची भूमिका काय असेल आणि रचना कशी असेल भारतीय जनता पार्टी मी सांगितलं दोन आमची दोन उल्लेख केला की मुळामध्ये आमची विचारधारा आमचा विकास आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यापासून जे अनेक चांगले निर्णय घेतले ते निर्णय जनतेपर्यंत पोचवायचा आणि जे विधानसभेला भारतीय जनता पार्टीला महायुतीला जे घवघवीत यश मिळालं त्याच यशाची पुनरावृत्ती ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था मग जिल्हा परिषद आहेत नगरपालिका आहेत पंचायत समित्या आहेत महानगरपालिका आहेत या सगळ्यांमध्ये पुन्हा एकदा करणं हे आमचं काम आहे आताच मराठा आंदोलन झालंय तर तुम्हाला काय वाटतं की बी जे पी मराठा आंदोलनाला एकदम यशस्वीपणे सामोरी गेली आहे का असं की आपण इतिहास थोडा समजून घेतलाच पाहिजे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही वर्षानुवर्षीची मागणी आणि महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचे मुख्यमंत्री झाले शरद पवार मुख्यमंत्री झाले उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले पण यातल्या कुणीच मराठा समाजाच्या मागणीकडे लक्ष दिलं नाही मात्र देवेंद्रजींनी पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण दिलं जे मुख्यमंत्री पहिल्यांदा बनले तेव्हा ते आरक्षण न्यायालय टिकवलं उद्धव ठाकरेंच्या सरकारमुळे ते गेलं आता पुन्हा ज्यावेळी देवेंद्र मुख्यमंत्री झाले पुन्हा एकदा ते आरक्षण टिकेल यासाठी प्रयत्न करण्याचं काम देवेंद्रजी सरकार करत आहे आणि मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत मराठा समाजाच्या ज्या भावना आहेत त्या भावनांशी संवाद साधून त्यांना एक विश्वास देण्याचं काम आज या सरकारने नक्की यशस्वीपणे केलं त्यामुळेच मराठा समाजसुद्धा आज देवेंद्रजींबद्दल त्यांच्याबद्दल प्रचंड प्रेम आहे मराठा समाजामध्ये प्रचंड आस्था आहे त्यात पण शंका महाराष्ट्रातील सगळ्यात सामाजिक गंभीर प्रश्न कोणता वाटतो मुळात असं आहे की एक लक्षात घेतलं पाहिजे की आता या आरक्षणाच्या निमित्ताने जे दोन समाजामध्ये काही प्रमाणामध्ये मतभेद निर्माण झाले ते तितक्या लवकर कमी होतील मग ओबीसी समाज असेल मराठा समाज असेल माझी विनंती आहे की असं आहे की प्रत्येक समाजाला आपलं आरक्षण मिळालं पाहिजे आपल्या आरक्षणाचं रक्षण झालं पाहिजे हे वाटणं स्वाभाविक आहे आणि देवेंद्रजींनी एक विश्वास दिला की कुठल्याही समाजावरती अन्याय करणार त्यामुळे या दोन समाजामध्ये जे काही प्रमाणात त्याला काही नेत्यांचं वक्तव्य कारणीभूत आहेत राजकीय नेत्यांची वक्तव्यकारणीभूत आहेत मला असं वाटतं की ही कटुता टाळून एकत्रित जर आलो थोडीफार जी कटुता निर्माण झाली आहे महाराष्ट्रात आणि मला विश्वास आहे की आगामी काळामध्ये ही कटुता नक्की संपून जाईल एकत्रितपणे काम करतील आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र कारण शेवटी ओबीसी आणि मराठा ही दोघही महाराष्ट्राची दोन चाक आहेत संपूर्ण पॉडकास्ट पौर्णा पाहण्यासाठी आमच्या इंडिया लीडर या युट्यूब चॅनलला आजच भेट द्या